स्मार्ट अहमदनगर न्यूज अन्वी घाटगे पाच वर्षाच्या चिमुरडीने बारा हजार पाचशे फूट उंच केदारकंठा शिखर शिवजयंती निमित्त सर केले हिमालय पर्वत रांगेतील केदार उत्तराखंड राज्यातील हे समुद्र सपाटी पासून फूट उंचीचे बर्फाच्छादित शिखर तेथील तापमान पंधरा अंश सेल्सिअस आहे अशा तापमानात पाच वर्षाच्या अन्वी घाटगे या कोल्हापूरच्या छोट्या गिर्यारोहकाने हो शिवजयंती दिवशी सर करून शिवध्वज फडकावला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले केदारकंठाशी शिखर चढाई करून परत साखि येथे पोचणारी अन्वी सर्वात लहान गिर्यारोहण आहे अन्वी ही चा हा सहावा जागतिक विक्रम आहे लवकरच याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये होणार आहे अनविला या विक्रमाबाबत शिवा ऍडव्हेंचर चे संस्थापक प्रमोद राणा युवा वर्ल्ड चे तेजस शिवकाटे यांनी प्रमाणपत्र दिले यावेळी प्रा अनिल मगर प्रशिक्षक व आई अनिता घाटगे वडील चेतन घाटगे मनोज राणा आदी सहभागी होते मुलीला मुलाप्रमाणे वागवले पाहिजे कोठेही मुलीला कमी समजू नये याचे उदाहरण म्हणजे अन्वी घाटगे आहे या

वाचवा आधी की प्ले अग गई कि घाल करू नका सुदा तिला दीजे वगैरेला वा वाटत तशी काही लावू नका जय जिता जय शिवले जय शिव बोला जी श्यावटचा पटकडे जात असताना केदारकंठी या शिखरवर आणि हा बर्फ बर्फ आणि घाटगे केदारखंड शिखर सर करणारी पण सर्वात लहान गिर्यारोहक बनलेले आहे हा हिमालय